चला भाऊ, आता आज पिल्ल निघायचा दिवस आहे आणि पिल्ल फायनली आता एक एक दोन दोन पिल्ल निघायला चालू झालेले आहेत. काय टेन्शन नाही आहे. हे बघा, क्वालिटी म्हणतात क्वालिटी. क्वांटिटी तर भेटूनच जाईन, पण क्वालिटी पण अशी भेटली पाहिजे. काजळ लावलेला पिल्लू, वा कसा आहे काय माल, नंबर एक. निघलेत सध्याला पाच पाच आठ पिल्ल निघले सध्याला. क्वालिटी म्हणजे क्वालिटीच हो. हे इकडं बदकाचे लय चिलमिल करू राहिलेत. चला आता हे शेल काढून घेतो मी. आठ निघले, आठ. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. तिकडं व्हाईट आहेत सगळे वरती. हे बघा, फुल प्युअर गावरान माल, फुल प्युअर गावरान. चला आता वाळून देतो. एक कॅरेट मध्ये ठेवतो यांना आता या कॅरेट मध्ये तिथं खाली. ओके, हे आपले राजहंसचे अंडे. याच्यात अजून पिल्ल नाही तयार झाले बरं का. माझ्या मते आहे ना, निघत आहेत का नाही काय माहिती पिल्ल त्यात. फर्स्ट टाइमच आहे, फेल पण जाऊ शकते. अंडे टूचा मार अंडे टूचा मारलेले पण भरपूर आहेत. बघा इथे हे हे वरती पण भरपूर आहेत, काय टेन्शन नाही. एक खड्डीच निघणार आहे, कारण की एक खड्डीच अंडे ठेवले होते आपण. मस्त बसलेत आता. चल ग जेवण करायला, कालपासून नुसतं बसली. चल जेवणाला. असा अवतार केला बाबा हिने, पुरा विस्कटल्यावानी झाली. चल पिल्लांचा आवरलाय आता. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना, जेवढे पिल्लं निघते तेवढे मशीनमध्येच ठेवावं लागणार आहे आजचे दिवस. चोवीस तास काय होत नसतं, त्यांना जेवायला द्या नाही द्या काही फरक नाही पडत. ते यांचं झालं काय राजहंसचं, पहिलं मला कोंबड्याला टाकावं लागणार आहे. तिथंच देतो टाकून, मी कोंबड्या सुटल्या का बरोबर खात्या.
चला भाऊ, आमची ट्रिप चालली आहे बालाजीला पुढच्या महिन्यात. <clears throat> सगळे प्लॅनिंग मध्ये व्यस्त आहेत सध्याला, ट्रेनच भेटाना असा विषय झालाय. चला चालू आहे प्रयत्न, बघू काय होतंय काय रे, तुम्हाला सांगतोच तसं मी. बालाजी डेस्टिनेशन. ओके. काय पाऊस आहे भाऊ, अचानकच चालू झाला. नेमकी कुट्टी बाहेर टाकली होती सगळी. तू पाय दे त्याच्यात, पाय काढ. खेळायचं मस्त चालू आहे. अचानकच फुल पाऊस चालू झालाय, पुरा भिजलोय. पिल्ल राहिले का पिल्लाला हे करावं लागेल आता. चला भाऊ, अर खाली तर फुल साडा पडायला लागला पिल्लांचा. आता इकडंच बसा ना तुम्ही. किती पिल्ल झाले ते येड्यावानी. हो का, बल्ब घेतलाय भाऊ खाली. अशी चिल्लर पार्टी. बसा बसा बसा, इथंच बसा. वरती निघले काय, निघू राहिले हळूहळू हळूहळू. चल रे खाली, तू निघला का रे? चल खाली बस इथं वाळा. काय असते ते ना, आज रात्रीपर्यंत सगळेच सगळे निघून जाते ना. आता हे किती झाले काय माहिती बाबा, मी मोजलेच नाहीत. हे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस, हे तर सगळे अभयचेच आहेत आत्तापर्यंत निघलेले. आपले पिल्लं आता हळूहळू निघते. असं काय क्वालिटी पण. चला करतो मशीन चालू, दरवाजा बंद. लय आभाळ आलंय भाऊ, आता हे पाऊस परत येतो काय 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 माहिती भाऊ. बाबा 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 बाबा, इकडं तर बघा फुल आभाळ आलंय.
परत येत असतोय शंभर आणि एक टक्का पाऊस येतो. इला इकडचं जेवढं बघ तेवढं जास्तच आहे. अरे बाप, कस काय काळ भंगार बल्ब सुद्धा एका साईडने गेला भाऊ. अरे देवा, अरे बापरे, भयानक आलं, वारं सुटायला लागलं. शंभर आणि एक टक्के पाऊस येत असतो, शंभर आणि एक टक्के. बघा वारा आत्ताच्या आत्ता सुटला. चला मी कोंबड्या घेतो कोंडून, परत आला का सुधारायचंच नाही. मग पिल्ल घेतो कोंडून पहिले पिल्ल. हे काय लगेच घेतो ना. चला चला चला, पत्रे उडले काय बाबा? अरे बाबा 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 बाबा, आयो आत्ताच्या आत्ता आलाय, आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता पानवार आला. चला भाऊ पिल्लांना तुम्ही आता झाला भाऊ चालू पाऊस. चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. ह्यो परतीचा पाऊस आहे आता चाललाय, काय माहिती काय होतंय, किती घेतोय अजून किती नाही.